समस्त मुस्लिम समाज तर्फे आमदार गोपीचंद पडळकर व संग्राम जगताप यांच्या विरोधात धरणे आंदोलन. अल्पसंख्याकांना जाणीवपूर्वक वारंवार नाहक त्रास देणाऱ्या आमदारांना तात्काळ कारवाई म्हणून त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी, याकरता त्यांच्या निषेधार्थ स्टेशन चौक, गांधी पुतळा, सांगली इथं धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी सोहेलभाई इनामदार, सलीम राज पन्हाळकर, सनाउल्ला बावचकर, हाफिज मोहम्मद अली मुल्ला, अक्रम शेख, टिपू इनामदार, आसिफ पठाण, जावेद मुल्ला, मुदस्सर मुजावर, राज शेख, अब्दुल रज्जाक तांबोळी, इब्राहिम बोचकर, मुन्ना पठाण, निहाल कुरेशी व इतर मान्यवर उपस्थित होते.
सर्वांना जय भीम. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर विचारधारा चालणारा आमचा महाराष्ट्र राज्य आहे. आज या महाराष्ट्रामध्ये लोकप्रतिनिधी जे निवडून दिल्यात, आज वारंवार आमच्या अल्पसंख्याक समाजावर एक दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होईल असे काही त्यांनी भाषण करतात. त्याच्यावर प्रशासन काही एक तर दखल घेत नाही. माझ्या अशी आमच्या समस्त मुस्लिम समाज याच्याकडनं अशी अशी आमची मागणी आहे, आमदार गोपीचंद पडळकर व आमदार संग्राम जगताप यांची आमदारकी रद्द झाली पाहिजे व त्यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, हे आमची समस्त मुस्लिम समाज सांगली जिल्हा यांच्याकडनं मागणी आहे. अन्यथा जर यांच्यावर कारवाई नाही झाली तर येणाऱ्या काळामध्ये आज आम्ही छोटे एक आंदोलन करून आम्ही त्यांचा निषेध व्यक्त केला आहे. जर येणाऱ्या काळामध्ये जर याच्यावर जर कारवाई नाही झाली, यांची आमदारकी जर रद्द नाही झाली, तर येणाऱ्या काळामध्ये समस्त मुस्लिम समाज सांगली जिल्हा पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करून आम्ही त्याच्यावर कठोर कारवाई करू, अशी आम्ही सरकारकडे विनंती करतो.